नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आज आपण बनवणार आहोत दोन वेगवेगळ्या प्रकारचे पराठे. हे पराठे लहान मुलांना डब्याला देण्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. मुलं ही पराठे आवडीने खातात. त्याचबरोबर हे पराठे बनवायला देखील अगदी सोपे आहेत, झटपट बनतात. चला तर दोन वेगवेगळ्या प्रकारचे पराठे कसे बनवायचे ते पाहूयात.
तर पराठे बनवण्यासाठी सुरुवातीला आपण ह्या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, साधारणतः 1 चमचा मी मीठ घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्याने पराठे हे खुसखुशीत होतात, त्यासाठी तेल घातलेलं आहे. आता आपण हे पीठ छान मळून घेऊयात. आपण चपातीसाठी जसं मळतो त्याचप्रमाणे आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण हे असंच भिजत ठेवूयात. एक 15 ते 20 मिनिट तरी आपण ह्याला छान भिजवू देऊयात. हे आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पराठ्यासाठी जे स्टफ लागणार आहे किंवा पराठ्यांच्या आतमध्ये आपण जी दोन वेगवेगळ्या प्रकारची सारणं भरणार आहोत ती बनवून घेऊयात. पराठ्याचं स्टफिंग बनवण्यासाठी किंवा पराठ्यासाठी सारण बनवण्यासाठी सुरुवाती मी बटाट्याचं सारण बनवून घेणार आहे. ह्या ठिकाणी मी बटाटे घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते बारीक किसून घेतलेले आहेत किंवा मॅश करून घेतलेले आहेत. तर आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये हळद, लाल मसाला पावडर 1 चमचा, हे सर्व आपण मसाले आहेत ते आपण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. त्याचबरोबर गरम मसाला आणि चाट मसाला. त्यानंतर ह्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. 1 चमचा ह्या ठिकाणी मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपलं बटाट्याचे सारण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी सोपं आहे, झटपट बनतं. तर अशा प्रकारे आपलं पहिलं बटाट्याचं सारण तयार आहे. दुसरं सारण कसं बनवायचं ते पाहूयात.
तर सुरुवातीला आपण कांदा घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी एक कांदा घेतलेला आहे. आपण जेवढ्या प्रमाणात पराठे बनवणार आहोत तेवढ्या प्रमाणात आपल्याला भाज्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर शिमला मिरची 2 ते 3 छोट्या शिमला मिरच घेतलेल्या आहेत. गाजर ह्या ठिकाणी मी किसून घेतलेला आहे. ह्या सर्व भाज्या मी कच्च्याच घेतलेल्या आहेत. त्यानंतर कॉर्न घेतलेले आहेत, हे मी उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्यामध्ये मी पनीर घातलेलं आहे. पनीर घालून घेऊयात. त्यानंतर ह्यामध्ये चीज घातलेलं आहे. चीज हे ऑप्शनल आहे, पण मुलांना आवडतं म्हणून मी ह्यामध्ये चीज वापरलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये देखील मी आलं लसूणची पेस्ट वापरलेली आहे. कोथिंबीर. त्यानंतर आपण ह्यामध्ये मिक्स हर्ब्स वापरणार आहोत. आपण पिझ्झामध्ये जे मिक्स हर्ब्स वापरतो ते आहेत. चिली फ्लेक्स आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. त्यानंतर आपण ह्यामध्ये गरम मसाला वापरणार आहोत. गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊयात. खूप साऱ्या भाज्या ह्यामध्ये आपण घालू शकतो. लहान मुलांच्या पोटामध्ये ह्या सहज जातात. मुलांना असे प्रकार खूप आवडतात. तर सर्व भाज्या एका वेळेस त्यांच्या पोटामध्ये जातात. हे पराठे चवीला देखील खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपण हे सर्व एकत्र करून घेऊयात. छान कलरफुल असं स्टफिंग आपलं दिसतंय. तर अशा प्रकारे आपले दोन्ही प्रकारचे स्टफिंग तयार झालेले आहेत. तर आता ह्या स्टफिंग पासून वेगवेगळ्या प्रकारे पराठा बनवायचा आहे. दोन्ही पराठे हे वेगवेगळ्या प्रकारे बनवणार आहे. चला तर पराठे बनवायला घेऊयात. तर सुरुवातीला आपण बटाट्यापासून जो पराठा बनवणार आहोत तो कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. त्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आपण चपातीप्रमाणेच तिला लाटणार आहोत. खूप अगदी पातळ नाही किंवा खूप जाड देखील नाही. आपण चपाती ज्याप्रमाणे करतो त्याचप्रमाणे आपण हे लाटून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता चपातीप्रमाणेच मी हे चपाती लाटून घेतलेली आहे. तर आता आपण ह्यावर तूप घालून घेणार आहोत. तूप घालायचे आणि हे पूर्ण चपातीवर पसरवून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपण हे बटाट्याचं सारण केलं होतं ते आपण ह्यावर घालून घेणार आहोत आणि अशा प्रकारे पूर्ण चपातीवर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेस आपण आलू पराठा करतो त्यावेळेस बटाटे हे चांगले नसतात म्हणजे ते पाणी धरतात आणि आपलं सारण, बटाट्याचं सारण जे आहे ते पातळ होतं आणि आपल्याला भरायला खूप प्रॉब्लेम होतो. अशा वेळेस लाटताना देखील पराठे फुटतात. त्यामुळे अशा प्रकारे जर पराठे केले तर अजिबात फुटण्याची सुद्धा शक्यता नसते आणि चवीला देखील तसेच लागतात, भरपूर सारण बसतं. तर अशा प्रकारे आपण पूर्ण चपातीला हे बटाट्याचे सारण लावून घेऊयात. तर आपण हे आता सारण पूर्ण चपातीवर घालून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे. ह्याच्या कडा मी थोड्याशा रिकाम्याच ठेवलेल्या आहे, तिथे सारण भरलेलं नाहीये. तर आता आपण ह्याला रोल करून घेऊयात. अशा प्रकारे रोल करायचा आहे. त्याला खूप जास्त प्रेस करायचं नाहीये आणि हे दोन्ही साईड आपल्या आपण पॅक करून घेणार आहोत. आणि आता आपण हा रोल जो आहे तो आपण कट करून घेणार आहोत सुरीच्या साहाय्याने. तर अशा प्रकारे आपण आपल्याला जेवढा हवा आहे साईज तेवढी आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारे हे कट करून घेऊयात. तर आता हे कट केल्यावर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे रोल होतो. तर आपल्याला हा असाच दाबायचा आहे, प्रेस करायचा आहे. अशा प्रकारे हे दाबून घेऊयात. थोडासा पिठाचा हात लावू शकतो आपण, तर पिठाचा हात लावून आपण हे रोल करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे लेयर पडलेले आहेत. तर आपण असाच पराठा दाबून घ्यायचा आहे. हे छोटे छोटे पराठे बनतात. आपल्याला हवे असतील तर आपण ह्यापेक्षा थोडी साईज मोठी देखील करू शकतो. आपण ह्याला लाटू देखील शकतो. तर अशा प्रकारे हे थोडेसे जे चपटे करून घ्यायचे आहेत, थोडे दाबून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले पराठे छान तयार झालेले आहेत. तर आता आपण हे भाजून घेऊयात. आपण हे तेलामध्ये तळू सुद्धा शकतो, पण तळण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपण लहान मुलांना देणार आहोत, टिफिनसाठी देणार आहोत, त्यामुळे हे आपण फक्त तव्यावर छान शेकून घेणार आहोत. तर आपण आता हे भाजून घेऊयात.
पराठे भाजण्यासाठी ह्या ठिकाणी मी तवा तापत ठेवलेला आहे आणि मी ह्यावर तूप घालून घेणार आहे. तुपामध्ये छान लागतात, तुपामध्ये छान आपण तेल सुद्धा वापरू शकतो, पण तुपामुळे पराठ्यांना खूप छान चव येते. तर ह्या ठिकाणी मी तूप वापरणार आहे. तर तवा तापलेला आहे, तर आपण हे छोटे छोटे जे पराठे बनवलेले आहेत ते आपण ह्यावर घालून घेऊयात आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. एक बाजूने छान भाजले की नंतरच त्याला उलटायचं आहे. तर हे एका बाजूने थोडेसे भाजले गेले आहेत, तर आपण उलटूयात. तुम्ही पाहू शकता अजिबात हे तव्याला चिकटत नाहीत, खूप छान असे होतात. मुलांना देखील ते खूप आवडतात, अगदी छोटे छोटे म्हणून ते आवडीने खातात. तर अशा प्रकारे मस्त दोन्ही बाजूने आपण छान भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त दिसतायत. तर अशा प्रकारे एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपण हे पराठे भाजून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले छान मिनी पराठाच तयार आहेत. मिनी आलू पराठा तुम्ही पाहू शकता, सुंदर असा रंग आलेला आहे, त्याचबरोबर खूप छान झालेले आहेत, अजिबात तव्याला चिकटत नाहीत. तर अशा प्रकारे आपले मस्त हेल्दी बटाट्याचे पराठे, झटपट होणारे बटाट्याचे पराठे तयार आहेत. तर आता आपण जे दुसरं स्टफिंग केलं होतं त्याचे पराठे वेगळ्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहूयात. तर आता आपण हे वेगळं मिक्स व्हेजचं जे स्टफिंग केलं होतं तर त्याचा पराठा कसा बनवायचा ते पाहूयात. तर ह्या ठिकाणी देखील मी अशाच प्रकारे चपातीचा मोठा पिठाचा मोठा गोळा घेतलेला आहे आणि आता आपण हा लाटून घेऊयात. अगदी आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे लाटायचा आहे. तर ह्या ठिकाणी मी चपाती लाटून घेतलेली आहे. तर आता आपण ही चपाती मधून कट करून घेणार आहोत, अर्धा भाग करून घेणार आहोत. तर आता आपण एक भाग बाजूला घेऊयात थोडासा. तर आता आपण ह्याचा अर्धा भाग करून एक साईडला आपण हे स्टफिंग पूर्ण भरणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला हे भरून घ्यायचं आहे.
हे भरलं गेलं की आपल्याला हा अर्धा भाग जो आहे तो ह्यावर ठेवायचा आहे आणि आपल्याला बाजू ह्या कडा ज्या आहेत त्या अशा दाबून घ्यायच्या आहेत. हे असं दाबून घेतलं की आपले आतमध्ये जे सारण भरलेलं आहे ते बाहेर येणार नाही. तर अशा प्रकारे आपण हा पराठा बनवू शकतो. ट्रायंगल शेपचा हा पराठा, ह्याला लाटायची देखील अजिबात गरज नाही. तर अशाच प्रकारे आपण दुसरा देखील बनवून घेऊयात. सारण देखील ह्यामध्ये भरपूर बसतं आणि मुलांना अशा प्रकारचे पराठे खूप आवडतात, ज्यामध्ये पनीर असेल, कॉर्न असतील, अशा प्रकारचे पदार्थ हे मुलांना खूप आवडतात. तर अशा प्रकारे आपण दुसरा देखील पराठा बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले पराठे तयार झालेले आहेत. आपण हे सुद्धा भाजूनच घेणार आहोत. तर आता आपण हे मस्त भाजून घेऊयात. तर हे सुद्धा पराठे मी तुपामध्येच भाजणार आहे. या ठिकाणी तव्याला सुरुवातीला तूप लावून घेतलेलं आहे. तवा देखील छान तापलेला आहे. तर आता आपण हे पराठे छान भाजून घेऊयात. अशा प्रकारे पराठा बनवल्यामुळे ते फुटण्याची सुद्धा अजिबात शक्यता नसते, फुटत नाहीत, सारण बाहेर येत नाहीत, अगदी आहे तसेच राहतात. छान दोन्ही बाजूने आपल्याला पराठे भाजून घ्यायचे आहेत. ह्याच्या कडा देखील आपण ह्या दाबून भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपले पराठे मस्त दोन्ही बाजूनी भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त क्रिस्पी देखील झालेले आहेत आणि दोन्ही बाजूनी छान भाजले गेले आहेत. तर अशा प्रकारे आपले दोन्हीही पराठे तयार आहेत. बनवायला अगदी सोपे असे आपले दोन प्रकारचे पराठे तयार आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.